जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची रविवारी जयंती साजरी झाली. भगवान महावीर यांनी संपूर्ण मानव जातीला आणि पर्यायानं जगाला सत्य आणि अहिंसा हा मूलमंत्र दिला, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कागल सोमवारपेठ इथं भगवान श्री महावीर जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त मंत्री मुश्रीफ यांनी दर्शन घेतलं. वर्धमान महावीर यांच्या जन्माला दोन हजार सहाशे तेवीस वर्ष पूर्ण झाली. एवढ्या वर्षाच्या कालखंडानंतर सुद्धा त्यांनी दिलेलं तत्वज्ञान आजही मानवजातीला उपयुक्त आहे. त्यांचं हे तत्वज्ञान हजारो वर्ष चिरंतन राहील एवढे ते महान आहेत, असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. भगवान महावीर यांनी दिलेला अहिंसा परमो धर्म आणि जिओ और जिने दो हा संदेश संपूर्ण मानवजातीलाच सुखसमृद्धी आणि कल्याणाकडे नेणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, बाबासाहेब नाईक, अर्जुन नाईक, प्रशांत मेन्स, अतुल कटके, समीर मुरगुडे, महावीर अथने, रणजित पाटील, अजित पाटील, नवीन शिबे उपस्थित होते.